नमस्कार मित्रांनो, मी एका ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांचे वेतन संदर्भात मोठी अपडेट, या महिन्यात वेतन मिळणार की नाही? कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट मोठी शासनाकडून अपडेट प्राप्त झाली असून कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वात मोठी आत्ताची अपडेट शासनाकडून वेतन न मिळण्याची अपेक्षा. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या संदर्भात मोठी अपडेट समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये शासकीय अधिकाऱ्यांचा खोडा, तर महिन्यातील वेतन कर्मचाऱ्यांना मिळणार की नाही हे प्रश्न निर्माण झाले असून चला तर पाहूया ही बातमी. त्यापूर्वी Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच कामाची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या वेतनात सर्वात मोठी अपडेट आता समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना अनेक वर्षांपासून दर महिन्याला 7 तारखेला वेतन मिळत आहे. तसेच संप आणि कोरोना काळामध्ये कर्मचारी व अधिकारी यांना वेळेवर वेतन मिळालेले नाहीत. मात्र संपानंतर दिलेल्या न्यायालयात दिलेल्या आश्वासनानंतर आता 7 तारखेलाही सुद्धा 7 दिवस उलटूनही सुद्धा 10 तारखेपर्यंत वेतन मिळालेले नाही. 10 तारखेपर्यंतही सुद्धा वेतन मिळालेले नाही. याबाबत शंका निर्माण झाली आहे आणि संभ्रम निर्माण झाला आहे. शासनाला सक्त आदेश आले असून प्रवासी कर करावयाच्या बाबतीत 780 कोटी रुपये भरा, नंतर वेतनाला कमी पडणारी रक्कम देऊ असा कोडे शासनाने शासकीय अधिकाऱ्यांनी घातले आहे. एकीकडे खर्चाला कमी पडणारी रक्कम व वेतनाकडे साठी कमी पडणारी वेतन परिवहन विभागाला देऊ असे न्यायालयासमोर लेखी आदेश शासनाने दिले आहेत. संपानंतर उच्चस्तरीय त्रिस्तरीय समितीने उच्च न्यायालयात हे दिले होते. त्यानुसार कोणती न कोणती प्रकरणे कोडे निर्माण करणारे सरकार आता पुढे आणत आहे. आता सरकारी अधिकारी असे पुढे कोडे आणत आहे की यापुढे वेतन देण्यास टाळून वेळेवर वेतन करत नाही. 1.5 वर्षापासून शासनाला देय असणारी 780 कोटीवर ही रक्कम जाऊन पोहोचली आहे. 780 कोटी रुपयाची परिवहन विभागाची रक्कम तत्काळ भरा आणि भरणा करा, अन्यथा या महिन्यात शासनाकडून अर्थसहाय्य देण्यात येणार नाही अशी अट घातली असून आता वेतन व इतर खर्चाला कमी पडणाऱ्या निधी शासनाकडे मागणी करण्यात आलेली फाईल मात्र आता ST कडे परत पाठवण्यात आली आहे. STची फाईलही सुद्धा परत पाठवण्यात आली आहे. त्यामुळे आता या महिन्यात कर्मचाऱ्यांचे वेतन कसे द्यावायचा असा प्रश्न शासनासमोर निर्माण झाला आहे. असे अनेक कारण वेतन देण्याच्या बाबत पुढे येत आहेत. म्हणून पुन्हा भेटूया आपण Active Education YouTube चॅनलवर नवनवीन अपडेट्ससह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.